हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी विकासाची दूरदृष्टी असणारा उच्च शिक्षित उमेदवार म्हणून जनता, खास करून युवा वर्ग सर्वोच्च न्यायालयाचे विधितज्ञ तथा अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांच्याकडे पाहत आहेत. त्यांच्या झंझावात प्रचार दौऱ्याला मतदारांचा उदंड प्रतिसाद मिळत असून त्यांच्यासारख्या उच्च शिक्षित उमेदवाराला संसदेत पाठवण्यासाठी युवा वर्ग प्रचारात उतरला आहे. ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांच्यासारखा दूरदृष्टी असणारा खासदार पाहिजे असा ध्यास धरून अनेक मतदार बांधव त्यांना मतदानरूपी आशीर्वाद देऊ असा ठाम विश्वास देतानाचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. हिंगोली लोकसभेसाठी दिनांक सव्वीस रोजी मतदान होणार असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. ते हिमायतनगर शहरात दाखल होताच त्यांनी आराध्य दैवत श्री परमेश्वराचं दर्शन घेतलं आणि मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना ॲडव्होकेट शिवाजी जाधव म्हणाले की, मी हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध असून ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या पद्धतीने परिसराचा सर्वांगीण विकासासाठी पुढे आलो आहे. शेतकरी, कष्टकरी, बेरोजगारी, आरोग्य यासह सर्वसामान्यांच्या मूलभूत गरजा यासह विविध सामाजिक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संसदेत आवाज उठवणार आहे. त्यासाठी जनतेने मला जनसेवेची संधी द्यावी आणि मतदानरूपी आशीर्वाद देऊन संसदेत पाठवावे असे आवाहन करत येथील श्री परमेश्वर मंदिर परिसरात मतदारांना श्री जाधव यांनी संसदेत गेल्यावर प्रथम प्राधान्याने करण्यासाठी वचनबद्ध असल्याचा जाहीरनामा पत्रक वितरित केले. यावेळी त्यांच्यासोबत युवा कार्यकर्त्यांची मोठी फळी होती.
अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजीराव
आहे विकासाची चमक.
मी स हेच सांगतोय मतदारांना की जे उभे आहेत त्या उमेदवारांची तुलना करा आणि योग्य उमेदवाराला संसदेत पाठवा. मी माझे दोन दौरे झालेत मतदारसंघाचे, बऱ्यापैकी प्रतिसाद आहे आणि निश्चित मला खात्री आहे की जनता मला निवडून देईल.
तर कोणत्या मुद्द्यावर आपण प्रचार करत आहे?
मी माझा जाहीरनामा मी घरोघर दिलेला आहे. या मतदारसंघाचा विकास, या बाकी पार्लमेंटमध्ये या मतदारसंघाची सक्षमपणे बाजू मांडणे, बरीचशी बऱ्याचशा समस्या आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आहे, बेरोजगारी आहे, विकासाची कामं आहेत मतदारसंघातली. इथे इरिगेशन आहे, अनुशेष आहे हिंगोली जिल्ह्याचा, बा कोल्हापूर टाईप बंधारे आपल्याला हे करता येतील. कयाधू नदीवरचे बंधारे आहेत. असे विविध प्रकल्प आपल्याला आपल्या मतदारसंघात आणता येईल. बा बावीसशे तेवीसशे तेवीसशे म गावं आहेत. आता पंधराच दिवस मिळाले प्रचाराला, फिजिकली तरी पॉसिबल नाही आहे सगळीकडे पोहोचणं, परंतु माझा जाहीरनामा मी घरोघर देण्याची व्यवस्था केली आहे. बऱ्याच ठिकाणी पंच्याहत्तर टक्के घरामध्ये जाहीरनामा पोहोचलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी मतदारांपर्यंत पोहोचतोय, त्यांना आवाहन करतोय. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल. वसमत विधानसभेमध्ये मी दोनदा विधानसभा निवडणूक लढवली आणि निश्चित तिथे मला खूप चांगलं मताधिक्य राहील. वसमत आहे जवळपासचं माझं, केळमनुरी आहे, हिंगोली आहे, तिथे चांगलं मला मतदान राहील. इव्हन हदगावमध्ये सुद्धा चांगलं मतदान मला मिळू शकतं. मी आता उमरखेड, महागाव या ठिकाणी प्रचार तिकडे करून आलेलो आहे. आता किनवटला जातोय, उद्या परत कळमनुरीला जाणार आहे आणि मला निश्चित बहुमत मिळेल, चांगली मतं मिळतील निश्चितच. आता माझा बाहेरच्या म्हणजे देशामध्ये, अमेरिकेसारख्या प्र प्रगतिशील देशामध्ये शिक्षण झालं आहे, नोकरी झाली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये पस्तीस वर्ष झालं वक वकिली करतोय. तिथे वकील संघाचा अध्यक्ष होतो मी, सहा वर्ष, दोन वर्ष उपाध्यक्ष होतो. आणि तिथे संसदेमध्ये दूरगामी परिणाम करणारे कायदे पास होत असतात, त्याचा निश्चितच माझं योगदान त्याला राहू शकतं. कायद्याचा अभ्यास आहे, सर्वोच्च न्यायालयाचा पस्तीस वर्षाचा अनुभव आहे आणि मला काहीतरी तळमळ आहे, मला काहीतरी मतदारसंघासाठी करायची. त्यातमध्ये आमचा शेतकरी आहे, तरुण वर्ग आहे, प्रोफेशनल्स आहेत, ही सगळी मंडळी माझ्या मागे आहेत. म्हणजे लोकसभेला ही माझी पहिलीच निवडणूक आहे. फक्त फॉर्म भरला होता आणि त्यावेळेस फॉर्म मी मागे घेतला होता. आणि विधानसभा माझ्या दोन निवडणुका मी लढलो आणि थोड्या मत मतांनी मी पराभूत झालो आहे. आणि पण यावेळेस जरा ते चांगलं मला असं वाटतंय की मला निश्चित संधी देतील. माझी कोरी पाटी आहे. सर्वांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळ्यांना संधी देऊन बघितली आहे, आता या यांना संधी द्यायला हरकत नाही.